कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
सिरोंचा तालुक्यातील कंबलपेटा टेकडा मार्ग पूल दोन वर्षापासून अतिमुसळधार पावसामुळे पुसुकपल्ली गावाजवळील जिलेडा नालाचे अर्धा पूल वाहून गेल्यानं वाहनधारकांना आणि नागरिकांना तारेवरची कसरत करावी लागत असून ही समस्या सोडवण्यासाठी मागणी होतीये. तालुक्यातील सिरोंचा ते आलापल्ली राष्ट्रीय महामार्गाला जोडणाऱ्या टेकडा ताला ते कंबलपेटा या महामार्गावरील पूल दोन वर्षांपूर्वी अतिमुसळधार पावसामुळे पुसुकपल्ली गावाजवळील जिलेडा नालाचे पूल अर्धा वाहून गेल्यानं वाहनधारकांना तारेवरची कसरत करावी लागत होती. टेकडा आणि रेंगुटा परिसरातील वीस गावातील शेकडो नागरिक याच मार्गाने सिरोंचा आणि अहेरी तालुका गडचिरोली जिल्हा मुख्यालयी ये जा करतात. मात्र वर्दळीच्या असलेल्या या मार्गावरील नाल्यावरील पुलाची वाट लागल्यानं वाहनधारक त्रस्त झालेत. मागणी करत गेल्या वर्षी जाफराबाद, टेकडा, पुसुकपल्ली नागरिकांकडून लोकवर्गणीतून नाल्यावर एकतर बनवण्यात आले. मात्र नाल्यावरून जीव धोक्यात घालून वाहनधारकांना प्रवास करावा लागत होता. म्हणून या नालावर पुलाचं बांधकाम वारंवार मागणी केल्यानंतर अखेर एक महिन्यांपूर्वी संबंधित विभागानं पुसुकपल्ली गावाजवळील जिलेडा नालाची दुरुस्ती करण्यात आली. मात्र अत्यंत निकृष्ट दर्जाचं बांधकाम केलं असून एक महिन्यातच पुलावरील दोन्ही बाजूला मोठे खड्डे पडले. त्यामुळे पुन्हा वाहनधारकांना त्रास सहन करावा लागतोय. चांगल्या पद्धतीनं नाल्यावरच्या पुलाची दुरुस्ती करायची नव्हती तर निकृष्ट दर्जाचं तरी कशाला बनवलं, असा रोष वाहनधारकांमधून व्यक्त केला जातोय. असा सवाल करत या कामाची चौकशी करावी, संबंधित कंत्राटदारावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. संबंधित कंत्राटदारानं जिलेडा नाल्यावर दुरुस्ती करत जुन्या पुलाला जोडून एक लहान पूल बांधण्यात करण्यात आला. मात्र नाल्यावर पुलाचे बांधकाम करताना रॉड आणि सिमेंट चार वापर कमी प्रमाणात केले. त्यामुळे एका महिन्यातच पुलावर दोन्ही बाजूला मोठे खड्डे पडलेले आहेत. त्यामुळे रहदारीसाठी यापूर्वी होणारा त्रास अजूनही कायम आहे. त्या नाल्यावर पुलाची बांधकाम प्रशासनानं तात्काळ लक्ष देऊन कामाची चौकशी करून संबंधित कंत्राटदारावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी नागरिक करीत आहेत. प्रतिनिधी रवी बारसांगाडी, सिरोंचा.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.